आम्ही फायनली सायकलीवरती अमेरिकेमध्ये आलो. हे बघू शकता, हा जो रोड आहे ना, हा रोड सरळ हा अमेरिकेला जातो आणि खालचा जो रोड आहे ना हा स्वित्झर्लंडला जातो. तर हे बकुळा नामदेव घोटाळे हे बाय आहे, तिची शेती हे बघू शकता भाताची. इकडे महाराष्ट्रातून इकडे येऊन त्याने शेती केली, तर मला खरंच खूप जास्त भारी वाटलं ते ताईने इथे येऊन शेती केली हा. आणि आपण सध्या आता अमेरिकेला चाललो, तर अमेरिकेत जायला इथलं आपल्याला एक 10 मिनिट लागतील. हा सरळ आपल्या MP मधला गाडी, MP मध्ये
ते फुलं, वा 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 वा.
आंब्याची फुलं पण असते ती.
हा बघा काय तो डोंगर, काय ती झाडी, काय ते फुलं.
अयो काय म्हणते हे खरं का? हो का? हो का?
तर भावांनो, अशा कुठल्या पेट्रोल पंपवरती आम्ही थांबलो होतो ना, आणि आता आम्ही मध्य प्रदेशमध्ये. तर आता मध्य प्रदेशकडून निघालो उत्तर प्रदेशकडे. ओके, हा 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 हा. तर आम्हाला जावं लागेल तिकडल्या साईडनी, कारण की आम्ही इकडल्या साईडनी आलो होतो, सांडलो होतो मी. आता थोड्याशाने वाचलो भाई. भाई मेरे टायर में हवा बहुत ज़्यादा है, वो निकालनी पड़ेगी. टायर में हवा बहुत ज़्यादा है बोल रहा हूँ, निकालनी पड़ेगी.
कुठल्या
पुढच्या माझ्या माझ्या हा लय जास्त आहे, <laughs> लय जास्त आहे, म्हणून चांगलं काढावं लागेल.
तुमच्या का माझ्या? लय जास्त आहे का? लय जास्त झाली.
अरे मारा लागते बघा, टायर बसलं पूर्ण.
बघितलं की मी.
जय महाराष्ट्र.
बाय बाय, जय महाराष्ट्र.
अरे या भाऊ का विषय है का? सो ये लोग ना अगले टायर में ना बहुत प्रेशर कम है, देख सकते हो अभी, ये देखो, तो थोड़ा भर लेते हैं. ओके गणेश भाई जरा पकड़ना है मेरा.
सध्याला का आमच्या दत्ता भावाच्या सायकलचे टायर पंक्चर झालेलं आहे फुल. ला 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 ला. मला भारी वाटतं जेव्हा कोणाच्या सायकलचा टायर पंक्चर होतं.
ला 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 ला. हाँ
ए नाही पंक्चर बरा हवा.
अरे वाजाय काय लागलं मग?
काय नाही वाजत, चला
हो लई लवकर
दमानी दमानी फुटून जाईल टायर. बस बघा
भाई, बहुत जल्दी भर जाता है यार. एक बार चेक करो, पहले चेक करो, फटना नहीं चाहिए भाई. बस ओके. देखो एक बार. तर भावांनो काय झालं होतं काय माहिती, तर हवा मारून घेतली आता आणि थोडं बरं वाटतंय.
पीछे में भरना, पीछे में भर.
कारण की मेन विषय काय माहिती काय, जर टायरामध्ये हवाच नसली ना खूप प्रॉब्लेम होतात, चालवायला पण जाम जाते. हे पण जिथं आम्ही रात्री थांबलो होतो ना तिथं फक्त चहाची कमी होती, बाकी सगळ्या गोष्टी होत्या. आंघोळ वगैरे केली, सगळं झालं. आता समोर निघलोय आणि एक मस्तपैकी चहाची टपरी पाहतोय, चहाची टपरी.
मस्त मध्ये एकदम आणि एकदम जुन्या पद्धतीची, त्यात चहा भारी भेटते.
हा तिथं मस्त एक पार्लीची पुळा घ्यायचा, 5ला सॉरी नाही येतात, 10ला येतो. हा ना,
पाचवाला पण आहे, त्यातमध्ये कमी बिस्किट आहे.
कमी बिस्किट येतात त्याच्यामध्ये.
पार्लेजी इतकं चालू आहे का नाही, पार्लेजी ना भलेच किंमत हाही ठेवली या, पण एक एक बिस्किट कमी केलं त्यातलं.
हा.
<laughs>
तर चला बघू आता कुठे एखादं दुकान भेटेल तिथं चहा वगैरे पिऊ. ठीक आहे. असं काही ठिकाणी आम्ही थांबलेलो आहे चहा प्यायला, बघू शकता. इथं लावली सायकल. ओके, इथं मस्त गरमपैकी एक चहा घेऊ, एक नाही दोन घेऊ, एक गणेश भाऊसाठी पण घ्यावं लागतं. ठीक है, यहाँ पे चाय पी और दो बिस्किट खाए, देख सकते हो. और अभी निकल रहे अभी यहाँ से. और थोड़ा मतलब पैर बहुत यार ज़्यादा दर्द कर रहा है, क्योंकि देख सकते हो बहुत लगा है पैर पे, ऐसे दिखाई देगा वो. देखो, देखता हूँ अगर आगे कुछ मेडिकल होगा तो. ठीक है. मेहरमध्ये मेहर जे आतमधून आलो आपण, हे बघू शकता, असं काही गावातून आतमधून रस्ता आहे आणि बायपासनं गेलो असतो तर थोडं लॉंग पडलं असतं, थोडं शॉर्टकट आलो गावामधून. तिथं आम्ही आता नाश्ता करतो. हा भाई, चला इथं आम्ही नाश्ता करतो आता. म्हणून पहिले आपण घेतला समोसा, आता घेतला वडा. नाही, आता घेतला समोसा, पहिले घेतला होता वडा. मस्त आहे, मिरची नको भाई, लई तसंच तर लई स्पायसी आहे. हा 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 हा, घाम फुटलाय. आणि हे बघा, सकाळी जे लागलं होतं त्याचं ब्लड अजून पण चालू आहे. मला आतापर्यंत कुठं मेडिकल दिसलं नाही, बघूया आता समोर. तो जगह देख रहे हो आप, ये आपको ऐसा लग रहा होगा कि थोड़ी ढलान है, पर ढलान नहीं, इतना मतलब ऐसा बड़ा चढ़ है वो, मतलब ऊपर जा रहे हो कि पैडल मारने के लिए भी थोड़ा बहुत ताकत लग रही है, थोड़ी नहीं, पसीने छूट गए, थोड़ा सा भी 1 किलोमीटर भी आगे नहीं आए तो ऐसी बात है. ये देख सकते हो. और गणेश भाई देखो कितना पीछे गियर शिफ्ट करके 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 चल रहे हैं भाई, तब भी देखो अभी मुझे लगता है इसे ढलान है और ढलान हार्ड चढ़ाई है देखो. और जो ये पहाड़ है ना, इसके उस तरफ जाना पड़ेगा ऐसे राउंड लेके. पसीना पसीना हो रहे. गणेश भाई बहुत पीछे रुक चुके हैं. मैं थोड़ा यहाँ पे बैठूंगा अभी, उनका राह देखूंगा, पानी पीऊंगा, फिर आगे जाऊंगा यार. अबे तर भावांनो, आता आहे ना इथनं आमच्या जवळून एक झी 900 गेली आणि दोन BMW ज्या गेल्या, जे त्यातली एक 1250 आणि एक काही नवीन येलं मॉडेल ते 1350 होतं. आणि त्यांच्याकडे टोयोटाची गाडी होती, तेव्हा ते पुढे ते बघू शकता, ते टोलवरती आहे, एवढ्या दुरून दिसणार नाही.
तेव्हा दाखवा पुढे, दाखवा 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 दाखवा.
त्यांच्याकडे जे टोयोटाची गाडी होती तर त्या गाडीची किंमत अराउंड कमी जास्त, त्या गाड्यांची किंमत 50 लाखाच्या पेक्षा कमी होती आणि त्या गाडीची किंमत 70 लाख रुपये होती. तर मी बोललो भावाला की भाऊ नाही, आपलं असं स्वप्न आहे. तर भाऊ मला काय बोलतो माहिती आहे का? भाऊ बोल भाऊ.
आपल्यापाशी समोसा खायला पैसा नाही, त्यामुळे आपण स्वप्न बघून येते.
तर नाही भाऊ, एक दिवस सपोर्ट केला तर हा हा
हा, हे खरं होऊ शकतं जर का तुम्ही मिलियन मध्ये जर व्ह्यूज दिल्या तर एका राज्यात आम्ही गाडी उभा करू शकतो दारामध्ये.
नक्की नक्की. आणि एक दिवस आपलं स्वप्न पूर्ण होणारच, ते येणारच, आपल्या दारी उभी राहणारच भाऊ.
हा
ओके भाऊ गेले पाणी आणलं पेट्रोल पंपावरती, आणि माझी बॉटल तर कालच हरवली, कुठं हरवली कोणाला माहिती, ती कोणी नाही चोरून. अरे होती की तिची 10 रुपयाची, पण कोणी नेली काय माहिती कुठं गेली. तर त्याला थोडा मी बसतो आता इथं, कारण की ऊन तर खूप तपत आहे. आणि मित्रांनो विषय काय झाला माहिती आहे, सकाळी माझ्या पायाला लागलं होतं ना, आणि परत आता त्याच्यावर पायडल लागलं, हे बघू शकतो, अजून रक्त निघतच आहे. आणि त्याचे काही मेडिसिन करायला मला गाव पण लागलं नाही आणि काहीच लागलं नाही, बघू शकतो.
आणि ते रक्त काबर निघतंय माहिती आहे का? विषय काय झाला की ते पायडल ते म्हणजे नसीवर आहे ना, शिरीवर लागलं आहे आणि पायडल मारता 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 ते खालीवर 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 होतं आहे, म्हणून ते लागलं जास्त वाटतंय. ठीक आहे. तर भावानं असं खतरनाकपणे ऊन पडून राहिलं ना की लयच शीट एवढं गरम झालं, 2 मिनिटं थांबलो होतो. हा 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 हा, जस की गरम गरम ताव्यावर बसवलं कोणी. <laughs> नाही खरंय बाबा, लय ऊन तपतंय. असली उन्हातच तर मजा आहे ना, बरोबर ना गणेश भाऊ?
अरे ही तर खरं सफर आहे रे.
हा चला मित्रांनो, जाऊ आता. ऊन तपत होतं बघू शकता. आणि आता इथं मंदिरामध्ये थांबलो होतो, थोडा वेळ आराम केला आणि आता समोर जाणार. सो भाई लोग यहाँ पे ऐसे कुछ रास्ते, एक यहाँ जाता है, यहाँ जाता है, ये कहाँ पे जाता है I don't know, मुझे कुछ ऐसा <clears throat> मुझे नहीं पता कि ये कहाँ जाता है, बट ये चित्रकूट जाता है. तो यहाँ से हमें जाना है. तो चलो अभी साइकिल लेके हम इस रास्ते पे घुस गए थे. तो चलो अभी इधर. सो भाई लोग यहाँ से चित्रकूट है 114 किलोमीटर, ठीक है. तो यहाँ से अभी हमें चित्रकूट जाना पड़ेगा और चित्रकूट से लखनौ की तरफ, ठीक आहे. भावांनो जे समोर तुम्हाला ती सिटी दिसत आहे ते मोहर आहे. तर तिथून आम्ही इकडे चंद्रकूटकडे रस्ता जातो आणि समोर जेवढं दिसत आहे आम्हाला 100 मीटरपर्यंत, तिथपर्यंत काही हॉटेल गिटेल काहीच नाही. इथे एक छोटीशी हॉटेल आहे आणि आता इथं बघतो काय आहे तिथं, म्हणजे काय भेटते ते खायला, कारण की सकाळपासून भूक लागली आहे. आता सुमारे टाईम झाला 2:20 झाले, तर बघतो. तर भावांना जेवण केलं आणि थोडं बाहेर बघू शकता ऊन खूप जास्त आहे, तर थोडा आता आराम करतो आणि एका तासाचा ब्रेक घेऊन नंतर राईड कंटिन्यू करतो, कारण की खूप असं यार हा फॅन पर कटकट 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 करतो. थोडा रेस्ट करतो आणि मग समोर निघेन, कारण की खूप पाय पण दुखतंय माझ्या, कारण की पायाला लागलं त्याच्यामुळे आणि थोडं रेस्ट पण पाहिजे ना म्हणून.
तर मित्रांनो आम्ही फायनली सायकलीवरती अमेरिकेमध्ये आलो. हे बघू शकता हा जो रोड आहे ना, हा रोड सरळ हा अमेरिकेला जातो आणि खालचा जो रोड आहे ना हा स्वित्झर्लंडला जातो. तर ही बकुळा नामदेव घोटाळे हे बाय आहे, तिची शेती हे बघू शकता भाताची. इकडे महाराष्ट्रातून इकडे येऊन त्याने शेती केली, तर मला खरंच खूप जास्त भारी वाटलं ते ताईने इथे येऊन शेती केली हा. आणि आपण सुद्धा आता अमेरिकेला चाललो, तर अमेरिकेत जायला इथलं आपल्याला एक 10 मिनिट लागतील. हा सरळ आपल्या MP मधला गाडी, MP मधली गाडी, MP मधली गाडी निघालेली ह्या रोडनं अमेरिकेमध्ये चालली आहे. दादा आपण अमेरिकेत निघालूया. I love this America. I am the going to is America. I am from Maharashtra. Today is I am going to is America. So let's go is my cycle and 40,000 kilometer is my cycle ride is India to America. So let's go is my ride and thank you this for this video and I am going. Okay.
तर हा मित्रांनो हे बघू शकता, हा चित्रकूटकडे रोड जातोय सरळ. तर आम्ही आता ब्रिजच्या वर जाणार आहे आणि इथं थांबलो होतो थोडा आणि जेवण केलं आणि थोडं 5 ते 10 मिनटं थोडं थोडं रेस्ट केलं आणि नंतर तिथून निघालो. ठीक आहे, चला आता सायकलनी पुढचा प्रवास. ओके, तुम कहाँ जा रहे हो?
Is America is by road and is my bicycle and Yes, and I'm from India.
हाँ? wow, हाँ.
India to London is cycle ride. And where is they are?
Oh,
Where is our is go to?
I am Nepal Kathmandu.
Nepal, Kathmandu.
हाँ, yes.
Why? How is Nepal, Kathmandu is?
Is my dream ride, Nepal Kathmandu.
Yeah. Why? Why is place is Nepal? Why is place?
Nepal Kathmandu is God place, God place.
Yeah. Yeah. Mahadev is God.
हाँ, Mahadev is God place.
Wow, wow.
Wow.
Is road is not the Nepal.
हाँ,
Is Israel road.
no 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 no, I know, I know. Israel road is यहाँ से ऊपर.
Yes.
<laughs>
No. No.
No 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 sir, Israel road यहाँ से थोड़ा लेफ्ट की साइड उठता है और जो
No Hindi, no Hindi. I'm from English, Hindi, English.
I English, I know, I know, I know, I know.
Yes. Yeah, yes, yes.
I like it, I like it.
I like it. Yes. Wow. How is one day is kilometer is bicycle is road?
Bicycle is road 1 kilometer, ये 100, 100, 120, but हाँ हाँ, वो
100, 100, 150, 120. Yes. Yeah. And is how the cycle is manufacturing is why?
USA, USA, हाँ, USA
USA. Wow. How do you this price is cycle?
is 10,000 rupees.
10,000 rupees. Wow, it's nice cycle.
हाँ, बहुत.
Wow.
हाँ, इस weight is
Is why day is ride is why day is ride is
1 month या 2 month.
one. Wow. Yes.
हाँ, yes.
How do it kilometer is 1 month is how do it kilometer?
हाँ, yes, 1 50,000 kilometer.
50, 50,000, no, 500, 500 kilometer.
No, sorry, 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 five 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 500, five, हाँ, 5,000, 5,000 kilometers.
Yes.
Yes.
Very nice, very nice.
Okay, I like it, I like it.
I like it, I like it.
भावांनो, खरंच इथले नजारे बघा एक वेळ. काय माहिती कॅमेरा कॅप्चर करू शकेल की नाही करू शकत, पण जे मला दिसतंय ना, मला नाही वाटत की ते कॅमेरा दाखवू शकेल म्हणून. Look at this, wow. म्हणून 2 मिनटं अगोदर इथून एक रेल्वे गेली, ते सीन कॅमेरा ऑन झाला नाही तेवढ्यात, नाही तर तो सीन आहे ना खरंच पाहायसारखा असता. हो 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 हो, अप्रतिम, काय सुंदर नजारे आहेत. आणि इथं चित्रकूटपर्यंत असं आहे की तिथे एक पण हॉटेल नाही आहे. आणि आजची रात्र देवच जाणे माझा काय होईल तर.
हे बघा चित्रकूट 99 किलोमीटर आणि हे सतना 32 किलोमीटर.
सपना.
सतना सतना सॉरी. तर चला इथून माझ्या लाडक्या भावांनो, इथला नजारा पहा किती मस्त आहे. तर हे बघा, हे गहू, इथं पण गहू, तांदूळ, इथं पण तांदूळ, हा इथं पण तांदूळ, इकडून आंब्याचे झाडं, त्याला आंब्याचे फुलं, वा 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 वा.
आंब्याची फुलं पण असते ती.
हा बघा काय तो डोंगर, काय ती झाडी, काय ते फुलं.
अयो काय म्हणते हे खरं का? हो का? हो का?
तर भावांनो खरंच खूप छान नजारे.
लाईफ मध्ये एन्जॉय नाही केला तर तुम्ही काय केला?
काय केलं लाईफ मध्ये?
काय केलं एन्जॉय? या पैसा कमवला, पैसा कमवून कमवून एक दिवशी मरून गेला, काय नाही लाईफ मध्ये हो तुमच्या.
बरोबर बरोबर. आम्ही पण मरणार आहे हो, पण आम्ही नजारे पाहून मरणार आहे.
Yes yes yes.
हे बघा, वाव, खरंच यार, जे आम्ही बघू शकतो ना ते कॅमेरा सुद्धा एक्सप्लेन नाही करू शकत, की तुम्हाला दाखवू नाही शकत. याच गोष्टीची एक खंत आहे. तर थोडं फिरत पण जावा मित्रांनो खरंच. तर भावांनो आपण निघालो आहे चित्रकूटच्या दिशेने आणि चित्रकूटला आपले रामप्रभू, लक्ष्मण आणि सीता माता हे तिघंजण गेले होते आणि जे भरत शत्रुघ्न आहेत हे त्यांना भेटायला गेले होते मागून, जे चित्रकूटला भेटले होते. तर आपण त्या दिशेने चाललो चित्रकूटला, बघू शकता. आणि चित्रकूट इथून काहीतरी 85 किलोमीटर आहे. 85 किलोमीटर तर आणखी आजचा पूर्ण दिवस तर मग तर गेलाच. तर उद्या जाऊ आपण चित्रकूट. आता चालवतो चित्रकूटच्या साईडने. हे बघू शकता हा हायवे आहे आणि जो हायवेला फर्स्ट आम्हाला धाबा लागला तो हेच आहे. जो म्हणजे गाव आहे एक, त्या गावांच्या थोडं समोर आलो आणि चित्रकूटला जाताना वेळेस सगळे फर्स्ट धाबा हाच निघाला. आणि इथं आम्ही चाय घेतली, आता थोडे सीन कॅप्चर केले इथले, चहा घेतली आणि तिथून परमिशन काढली. ते बोलले की काही विषय नाही, तुम्ही इथं आरामात झोपू शकता. श्रीराम पथ धाब्याचं नाव आहे काही, तर अशी इथं जागा आहे. आणि बरं वाटलं खरंच की लवकरात लवकर आपल्याला जागा पण भेटून गेली आणि जास्त टाईम पण नाही लागला जागेसाठी. आणि वर जाऊन थोडा आराम पण करू आता. आणि आपली जे रोजची प्रोसेस व्हिडिओ एडिटिंग करणं हे ते जे काय कामं चालते.